तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. प्रतिबंधित असलेले मांगूर मासे घारगाव आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केलेत. संगमनेर तालुक्यातून जात असलेल्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील खंदरमाळवाडी गावच्या शिवारातील 19 मैल परिसरात केंद्र सरकारनं बंदी घातलेल्या मांगूर मत्स्यबीजनं भरलेला ट्रक क्रमांक WB 25 M 5048 हा स्थानिक गुन्हे शाखा आणि घारगाव पोलिसांनी रविवारी 2 नोव्हेंबरला रात्रीच्या सुमारास पकडला. या प्रकरणी मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी प्रतीक्षा पाटेकर यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. पोलीस तपासामध्ये ट्रक चालक सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार, सद्दाम नजरुल सरदार, अझरुल आयरुल मंडल हे सर्वजण पश्चिम बंगाल येथील रहिवासी असून त्यांनी प्रतिबंधित मांगूर मत्स्यबीज मोंटू मंडल याच्याकडून पश्चिम बंगालहून भरल्याचं आणि पुण्यातील गणेश गायकवाड याच्याकडे पोहोचवणार असल्याचं सांगितलं. या ट्रकमध्ये सुमारे 4,500 किलो वजनाचे अंदाजे 4.5 लाख रुपयांचे प्रतिबंधित मांगूर मत्स्यबीज आणि 10 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 14.5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस आणि मत्स्य व्यवसाय विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचांच्या उपस्थितीमध्ये जेसीबीनं खड्डा घेत माशांना त्यामध्ये टाकून त्यावर ब्लिचिंग पावडर आणि मीठ टाकून त्यांचा नाश केला. या प्रकरणी चालक आणि संबंधितांविरोधात मत्स्य व्यवसाय अधिनियम आणि पर्यावरण संरक्षण अधिनियमाअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला गेला. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. तर ही संयुक्तिक कारवाई घारगाव आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.